वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणामध्ये वैष्णवीचं बाळ शस्त्राचा धाक दाखवत हिरावून घेणारा निलेश चव्हाण. या निलेश चव्हाणचं क्रिमिनल रेकॉर्ड तपासून घेतलं जावं या संबंधाने दोन दिवसांपूर्वीच मी मांडणी केली होती, कारण वारजे माळवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधातले अनेक गुन्हे दाखल आहेत. हळूहळू त्या गुन्ह्यांची जंत्री बाहेर येते. तीनशे शहात्तर पासून ते अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे निलेश चव्हाणवर आहेत. विशेषतः एवढी गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या निलेश चव्हाणला शस्त्रपरवाना मिळालाच कसा? हा शस्त्रपरवाना पुणे ग्रामीण पोलिसांनी नाकारलेला असतानाही आत्ताचे विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह विभागाचे श्री जालिंदर सुपेकर जेव्हा पुण्यातले महत्वाचे अधिकारी होते त्यांच्या काळामध्ये हा शस्त्रपरवाना निलेश चव्हाणला दिला गेला. निलेश चव्हाणला सुपेकरांनी का बरं शस्त्रपरवाना द्यावा? तर सुपेकर हे राजेंद्र हगवणे आणि पत्नी लता हगवणे यांचे जवळचे नातेवाईक आहेत आणि राजेंद्र हगवणे, लता हगवणे यांची कन्या आणि या सगळ्या हुंडाबळी प्रकरणात खलनायिका म्हणून पुढे आलेला चेहरा करिश्मा हगवणे, या करिश्मा हगवणेचा जवळचा मित्र हा निलेश चव्हाण आहे. त्यामुळे साहजिक आहे निलेश चव्हाणला एवढी गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना सुद्धा हा शस्त्र परवाना मिळणं. आता प्रश्न असा निर्माण होतो की एवढा सगळा उन्मत्तपणा, मुजोरपणा चालू असतानाही हगवणे कुटुंबाच्या विरोधात पोलिसांमध्ये कधीही फिर्याद का झाली नाही किंवा गेली आठ दहा दिवस हगवणे फरार होता म्हणजे नेमका कुठे होता? जालिंदर सुपेकर आणि हगवणे या दोघांमध्ये काही कनेक्शन आहे का? गेल्या दहा दिवसामध्ये त्यांच्यात काही संवाद झालाय का? मला वाटतं हे सगळे सीडीआर तपासणं गरजेचं आहे, कारण राजाश्रय आणि पोलीस क्षेत्रामध्ये असणारे वेगवेगळे अधिकारी यांच्या मदतीने राजेंद्र हगवणे आणि त्याचं कुटुंब अधिकाधिक उन्मत्तपणाने घरातल्या लेकीबाळींशी वागत होतं, ही गोष्ट नोंद करण्यासारखी आहे.